विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दोन हजार चौदापासून Dawkar foundation, Regency group, Samarth petroleum, N A solution, Dawkar foundation, Dawkar films विविध विषयांवर आधारित प्रदर्शनाचे आयोजन करत आहेत. आयोजक संतोष डावखर यांच्या म्हणण्यानुसार दरवर्षी अंदाजे तीस हजाराहून अधिक विद्यार्थी या ठिकाणी भेट देतात. यावर्षी पंचेचाळीस शाळा सहभागी झाल्या आहेत. विद्यार्थ्यांमध्ये कलागुणांना संधी देण्यासाठी, त्यांच्यातल्या शास्त्रज्ञांना वाव देण्यासाठी कल्याण डोंबिवली परिसरातील विद्यार्थ्यांसाठी आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन, पोस्टर स्पर्धा तसेच ग्लोबल करन्सी नोट व पोस्टल स्टॅम्प प्रदर्शन येत्या एकोणतीस व तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रिजन्सी अनंतम, विको नाका, डोंबिवली पूर्व येथे सकाळी दहा ते संध्याकाळी आठ या वेळेत आयोजित करत आहेत. सदरचे प्रदर्शन हे सर्वांसाठी विनामूल्य आहे. शाळांसाठी बसची सेवा देखील उपलब्ध करून दिलेली आहे. कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना विज्ञानाबद्दल आणि पोस्टल स्टॅम्पबद्दल संपूर्ण माहिती घेण्याची संधी उपलब्ध होणार आहे. एकशे त्र्याण्णव देशांच्या नोट्स आणि पोस्टल स्टॅम्प प्रदर्शन तसेच विज्ञान या विषयामध्ये स्वारस्य घेण्यास प्रवृत्त करण्यासाठी विशेष आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन व पोस्टर स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. जिंकणाऱ्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक व प्रमाणपत्र देण्यात येणार आहे.
Underground parking area. So why we have kept the underground parking area? Because due to the underground parking area, when there is a normal parking, because in our buildings there is a personal or the private parking to every home. So we see in our cities or in our buildings too, the lots of area is get used to that. And uh, due to the increase in the population, so we can build up when the which is area is reserved due to the underground parking.
नमस्कार, माझे नाव ज्योती विनोद वायकर. मी विविध लक्षी विद्यालयामधील माझे सहकारी श्री माळी सुखदेव भगवान, त्याचबरोबर हे आमच्या शाळेचे विद्यार्थी, विविध लक्षी विद्यालय गोळवली. डावखर फाउंडेशन या ठिकाणी आयोजित केलेल्या या विज्ञान प्रदर्शनामध्ये सत्तावीस अठ्ठावीस या दोन दिवसांमध्ये प्रदर्शन आयोजित केलेले आहे. अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस या दिवशी तर आमचे विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला होता. अतिशय उत्कृष्टपणे त्यांचं नियोजन आहे. विद्यार्थ्यांसाठी चहा, पाणी, बिस्किट, वडापाव अगदी दिवसातून तीन ते चार वेळा त्यांनी प्रोव्हाइड केलेले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची अतिशय उत्सुकतेने विद्यार्थी सगळ्या गोष्टीचा आनंद घेत आहे. त्याचबरोबर आम्ही आमच्या शाळेचा मोठ्या गटाचा, लहान गटाचे असे दोन दोन आम्ही प्रकल्प मांडलेले आहेत. पोस्टर स्पर्धेमध्ये आम्ही दोन लहान गटाचा आणि मोठ्या गटाचा असे मांडलेले आहेत. विज्ञान स्पर्धेमध्ये आम्ही पवन ऊर्जा आणि त्याचा वापर मोठ्या गटात आणि लहान गटामध्ये आम्ही आर्ट अँड क्राफ्ट वर्किंग मॉडेलमध्ये जागतिक तापमान हे विषय आम्ही घेतलेले आहेत. विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारे मेहनत घेतलेली आहे. टाकाऊपासून टिकाऊ आर्ट क्राफ्टचा वापर करून चांगल्या वस्तू प्रोजेक्ट बनवलेले आहेत, त्याचं सादरीकरण केलेले आहे. येथील जे सहकारी आहेत डावकर फाउंडेशन, त्यांच्या सर्व मेंबर्सने, सहकाऱ्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे गायडन्स केलेले आहे. विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या शाळेंना इथे आयोजित केलेले आहे. विद्यार्थ्यांना पाहण्याचे मार्गदर्शन केलेले आहे. त्यांच्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन कसा आत्मसात केला जाईल, त्यांना नवीन नवीन संकल्पना कशा मिळतील यानुसार त्यांचे आयोजन केलेले आहे. त्यांना पहिल्याच दिवशी एंट्री मिळतानाच एक उत्स्फूर्त त्यांना अजून एक मोटिवेशन मिळावं म्हणून पार्टिसिपेट म्हणून प्रत्येक शाळेला त्यांनी ट्रॉफी पण दिलेली आहे. ते खूप कौतुकास्पद आहे, त्यामुळे त्यांचे धन्यवाद. त्याचबरोबर मी पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात बघते की विज्ञान प्रदर्शन जिथे आयोजित केलेलं असतं तिथे विद्यार्थ्यांना अगदी म्हणजे कधी स्नॅक्स किंवा काही पाणी असं म्हणजे कोणत्याही प्रकारची सोय नसते थोडक्यात, पण यांनी अगदी दिवसातून दोन दोन तीन तीन वेळा पुरवल्यामुळे त्यांचे मी खूप मनापासून धन्यवाद मानते. खरं तर विद्यार्थ्यांसाठी हे असतं, विद्यार्थ्यांना त्याचा आनंद होतो. दोन तीन दिवसामध्ये त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सहभाग घेतला. सर्व शिक्षकांना सुद्धा त्यांनी अगदी आवर्जून त्यांची चौकशी करतात, कोणत्या शाळेचे, तुम्ही कुठून आलात, कोणाची गैरसोय होते का, त्यांना प्रत्येक गोष्ट कुठे नियोजन, त्यांचं टेबल, त्यांचे प्रोजेक्ट मांडण्याबद्दल काही अडचणी असेल तर त्याबद्दलही त्यांचे वेळोवेळी मार्गदर्शन असते. त्याचबरोबर त्यांचे ट्रॅव्हलिंग, हा त्याचबरोबर शिक्षकांच्या ट्रॅव्हलिंगबद्दल प्रोजेक्ट आणताना सुद्धा त्यांनी ते सुद्धा त्यांनी आम्हाला सुविधा पुरवली की तुम्ही तुमचे प्रोजेक्ट आणताना सुद्धा आम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा इथपर्यंत बस आयोजित केलेल्या होत्या, ते आमच्या मुलांना शाळेतून इथपर्यंत घेऊन आलेले आहेत. पुन्हा विद्यार्थ्यांना सोडण्याचीही त्यांनी व्यवस्था केली. म्हणजे एवढं चांगलं त्यांचं नियोजन आहे. उत्कृष्टपणे त्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे गायडन्स केलेले आहे. त्याचबरोबर मला त्यांची अजून एक महत्त्वाची गोष्ट आवडली की इथेल सर्व शिक्षक किंवा विद्यार्थी आहेत त्यांना प्रत्येक वेळोवेळी म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांच्या गटाकडे लहान मोठा कोणी असो त्यांचे प्रत्येकाचे व्हिडिओ शूटिंग, अगदी लहानातला लहान मोठ्यातला मोठा व्यक्ती सुद्धा त्यांच्या जवळ जाऊन त्यांच्याशी बोललेला आहे की हे कसलं आहे, कशाबद्दल आहे, त्यांना गायडन्स केलेला आहे. त्यांचे कौतुकास्पद म्हणजे मुलांना असं विचारलं कोणी शिक्षकांनी, वेगळ्या व्यक्तींनी, त्यांच्या मेंबर्सनी प्रत्येकांच्या टेबलावर, असं नाही की ठराविक काही. त्यामुळे ही महत्वाची गोष्ट की म्हणजे कुठेही भेदभाव दिसलेला नाहीये. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांना म्हणजे आपण म्हणतो ना की चौकशी करणे, मार्गदर्शन करणे, मोटिवेशन ते केलेलं आहे. त्यामुळे खूप चांगला आनंद मिळालेला आहे. त्यामुळे त्यांचे खूप खूप मनापासून आभार. आमच्या विद्यार्थ्यांना खूप आनंद मिळालेला आहे. आणि दोन दिवसामध्ये भरपूर शाळा, जवळजवळ इथे पंचवीस पहिल्याच दिवशी, हा पण त्याच्याही आता पन्नास शाळेंचं दोन दिवसांमध्ये आगमन झालेले, एक्झिबिशन आलेलं आहे. आणि बऱ्याच शाळेंचे विद्यार्थी अजूनही चालू आहेत. आणि सकाळी दहा वाजल्यापासून म्हणजे आठ वाजल्यापासूनच खरी सुरुवात आहे, पण तेव्हापासून तर संध्याकाळी आठ वाजेपर्यंत, सहा वाजेपर्यंत विद्यार्थी, त्याच्यानंतर पालकांना सुद्धा, इतर समाजाला सुद्धा बांधिलकी म्हणून त्यांना सुद्धा त्यांनी उत्स्फूर्तपणे त्यांना एंट्री दिलेली आहे.
म्हणजे दरवर्षाप्रमाणे आम्ही वैज्ञानिक मुलांच्या अ, डोक्यामध्ये जे काही वैज्ञानिक क्लुप्त्या असतात त्या कुठेतरी इतर लोकांसमोर यावा आणि अ, त्यांच्या अ, जे काही I cues असतात, त्यांचे जे स्किल असतात त्याला कुठेतरी चालना मिळावं या उद्देशाने आम्ही आजची दरवर्षीप्रमाणे प्रदर्शनी भरवलेली आहे. साधारण पंचेचाळीसपेक्षा जास्त शाळांनी यामध्ये अ, सहभाग घेतलेला आहे. अ, साधारण पन्नास एक शाळांचे विद्यार्थी या प्रदर्शनीला भेट देत आहेत. साधारण आम्ही एक पंचवीस एक बचे बसेस आमच्यातर्फे ऑर्गनाईज करून दिलेल्या आहेत आणि श शाळांच्या स्वतःच्या पन्नास साठ बसेस आहेत ज्या अ, दिवसभर अ, दोन दिवस धावत आहेत आणि विद्यार्थी भरून भरून इथे येतात आहे आणि प्रदर्शनीचा लाभ घेत आहेत. अ, तुमच्या माध्यमाद्वारे आम्ही तुम्हाला सर्व पालकांना आवाहन करू इच्छितो की सदरची प्रदर्शनी ही विनामूल्य अवेलेबल आहे. आज आणि उद्या सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊपर्यंत अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे यावर्षी आम्ही एकशे त्र्याण्णव देशाचे करन्सी जे आहेत ते सुद्धा इथं प्रदर्शनीमध्ये पाहण्यासाठी अवेलेबल करून दिलेले आहेत. त्या करन्सी प्रदर्शनाचं वैशिष्ट्य म्हणजे एकशे त्र्याण्णव देशातल्या एकशे पन्नास देशांमध्ये असं आहे की तिथले पोस्टल स्टॅम्प जे आहेत त्या पोस्टल स्टॅम्पवरती महात्मा गांधींचा फोटो आजही आहे आणि ती फार प्राऊड गोष्ट आहे आपल्या इंडियासाठी सुद्धा. आणि सेकंडरी म्हणजे इंडोनेशियासारखा जो मुस्लिम बहुल देश आहे किंवा जो मुस्लिम अ, प्रधान देश आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्या नोटेवर सुद्धा आज गणपतीचं चित्र आहे. आणि अ, कंबोडिया वगैरे सारख्या अ, देशाच्या करन्सीवर सुद्धा गौतम बुद्धांचा फोटो आहे. तर भारतीय कल्चर जे आहे त्या कल्चरामध्येच एक वैविध्यपूर्णता, एक रिचनेस आहे, ती कुठेतरी आपल्याला इंडियामध्ये च्या बाहेरसुद्धा ती जाणवते. आणि अ, ह्या ज्या काही अभिमानास्पद गोष्टी आहे त्या पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी एकोणतीस आणि तीस या दोन्ही दिवस इकडे यावं, आपल्या मित्रांना, आपल्या आप्तेष्टांना सांगावं आणि जास्तीत जास्त या विनामूल्य प्रदर्शनीला भेट द्यावी असंच मी तुम्हाला सांगेन. धन्यवाद.